हा चल चल. हळू उतर हळू. कच्चा आई, हळू उतर हळू उतर हळू. थांब थांब थांब. <laughs> बाबा बा बाबला लाईट चली की देख तर आई ते भेटी आणि लाईट चली की देखी काय आई आई लेला पेर सोबत गाडी में तोच उतरच लाखी ना.
तो कोणी का हेच गाडी बेसो नाही ढाबा पाहतो मग.
कोणाचं तरवा गाडी
थांबतो मग हो बाजू में.
चल हमार सोबतच आप लाकेन चालले. <laughs> लाईट धासगीन काय अंधारे माटी खायच काही. कच्चा मंदिर, हनुमान मंदिर, ढाबा. येस ढाबा. दस वाज गेले तो ढाबा अवगोच देख आता गाडीत भी काम चाल रो हो ढाबा. हम्म आईन देखो ना फोन लगाना आयर भी बस आओगीच काही ढाबा पर हनी. थांब आईन कॉल करा. तू हॅलो कतची मग कोण तू आवगी काही आता बाहेर तारवा काही वेगो बी खाणं बाटी माहीच खाल्ली काही कतची अधिकारी कोणी. <laughs> देख आई आई उतरा हम भी. चल दीदी उतर बाहर आवा काही हम भी. बाटी लायचा आणि अंडा बुर्जी चपाती तो कशाने उतरा. चल दीदी बाहेर चल आईन भेटेन. देख आई तन्वी नो नो उभा उभारते अरे थांब भारते अरे उकाई उकाई आई तीच बोल रही तू. चल तन्वी. हा चल चल. हळू उतर हळू. कच्चा आई, हळू उतर हळू उतर हळू. थांब थांब थांब. <laughs> बाबा बा बाबला लाईट चली की देख तर आई ते भेटी आणि लाईट चली की देखी काय आई आई लेला पेर सोबत गाडी में तोच उतरच लाखी ना.
तो कोणी का हेच गाडी बेसो नाही ढाबा पाहतो मग.
कोणाचं तरवा गाडी
थांबतो मग हो बाजू में.
चल हमार सोबतच आप लाकेन चालले. <laughs> लाईट धासगीन काय अंधारे माटी खायच काही.
ठीक है जो वो ठंडो बिसलेरी में
चल आईन बाय करण आवा कम आईर गाडी जारीस. या पेर बस विदर्भ अँड आयर भी विदर्भ, सब विदर्भ.
I bus I bus
हा आईर बस ही देख रही विदर्भ.
हे व्हाईट कलर काही.
चल आईन बाय करा. उद्या काय जा रे? आईन बाय कर, बाय कर ना.
बाय
बाय ए लाके ना आजो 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 फिर मग तार शूट कर रही तू. चल बच्चा
बाय बाय.
चल की बच्चा आई.
काही
सॉरी सॉरी सॉरी.
White colour.
कत छ डाडा? ए देखी रो रो आई सर. ए डाडा सर ए आई आवच रे. ए डोकरे आजो लाके ना काही आजो गचब लाके ना छोरा देखरी छी काही कतरा रो रो.
बरं बरं तर मी काय म्हणतो
नान शू आपण सोबत जावा. दिदा आई ए गाडी चाली ना आई. ए चल दीदी चल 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 दीदी चल गाडी चाली. मामा हात पकड, मामा हात पकड. बाय कर नहीं उद्या बाय कर रही. Bye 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 bye. अरे डॅडाच तरी बी आई सारू रो रोज ते कतरास.
जास्त रोज होतो.
<laughs> चालो पचा. देख आपण ढाबा पर आयचा बाटी खाताय ना पेर बी गाडी जाव. आई पुन्हा ती आई नाही कारण आईर गाडी जल्दी आवगी कारण जल्दी जा रही आईर गाडी. उद्या चाली आईर गाडी. चल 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 बाय करा बाय कर. देखी काही आईर गाडी चाली. उद्या काय पहिले नंबर पर आईर गा. उद्या कू देख दिखा रोज के छ काही या पेर गाडी अँड या आईर गाडी विदर्भ विदर्भ. पण आई पुन्हा ती बेशी नाही करण आईर गाडी अलगच हनी. आई बी गामेनच आरीच पण आई आपेर पहिले पूछी कारण की आई पुन्हा ती निकळीच नाही करण.
बस मार खाना जाएगा.
बाबू रो रोज रो रोज देख आई देख रे. चाले आईर गाडी बाबू कतरा रो रोज देख डॅडासा आई सारू. चल बाय कर दाई ना. हा बाय कर दा.
चलो bye, tata, bye bye.
Bye आई.
<laughs> Bye आई. ए आजो आई तू काही कवन आजो का लाकेन
आज लागे मैं.
कतो कतो लाके मैं आजो लाके ना आजो तू गच्चप आजो के ना की मग तार शूट करणार का चावणी. ओ छोरा कतरा रो रोचा आजो ले जो वन तार सोबत ले जो ए, लाखे ना आजो चल जो पच टाटा बाय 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 कर अंशू. <laughs> पहिले नंबर पर जाहीर तो सीट. चालो tata bye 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 bye. चल बच्चा चल
चला.
चले गई.
माई बेस
ए बेस आता
बाहर मत निकलो.
काही खारीची तू
आंबे चपाती.
आवडगी तो ना घरती लाई ती मम्मा अँड मम्मा सरू लाईच मम्मा भुर्जी अँड चपाती. कच्च भुर्जी डब्बो कतच हा एक ते भुर्जी अँड चपाती. ई भुर्जी अँड ई चपाती. खे ए डॅडा का नाव चको भारत स्वच्छ we need base. तो तो ऑमलेट चपाती चारी ती काही तो ऑमलेटच चपाती चारी ती.
हा, दुसरं कोणी चालेल मला खाणं पुरं.
अच्छा मम्मा घरतीच लायती बाळान.
हा.
हम्म ता Welcome.
Thank you.
नीट बेसन खो नी बाहेर मध्ये एक डडा मारायचं तन्वी. तन्वी नीट बेसन खो हेटा डडा पाणी लावायचं ठंडो ठंडो टू Bottles.
No. तो फोन पर बोल रहा था.
हाँ वो आई थी बोल रो भैया. हाँ आईर गाड़ी चली गई नहीं तो आई थी बोल रो.
कह रहा की कार गाड़ी निकल गई कहीं हमके.
बाबू कतरा रो रो तो नहीं आई सरू. <laughs> आई सोबत जायर रे बाबू ना.
पहले उन्हें डेडा सोबत जायला पण आई सोबत जायचं.
<laughs>
एकला पण जायचं.
एकलो पड जावचं. तर फ्रेंड्स या जेवायला. भुर्जी अंड्याची भुर्जी आणि चपाती आणल्यात मी घरून, त्यांनीसाठी ऑमलेट चपाती. तर फ्रेंड्स ढाब्यावरती गाडी थांबलेली आहे ढाबा आणि आम्ही जेवण करत आहोत. तन्वी बघा काय खात आहे. काय खाते तन्वी? तन्वी
ऑमलेट चपाती.
आणि मी आणलेले हे अंड्याची भुर्जी आणि चपाती. तर आम्ही जेवण घेतो आता. तर सासूबाईंना पण दिल्या दोन चपात्या, नाही तीन दिल्यात सासूबाईंना. त्यांनी आणलं होतं म्हणते शेंगदाण्याची चटणी आणि एकच भाकर, त्याच्यामुळे मग त्यांनी चपाती त्यांनी तीन दिल्या त्यांना. चला मी जेवण घेते आता.
आई
मून जारो चाबू देख थोडं थोडं जारो चाबू.
मून जारोच अँड सन आरोच.
हा.
बापेर गाम बी आरोच. तर फ्रेंड, किती वाजले?
सब भरायला काढ तर बोलते काही बस. आणि तेच मला पसंत नाही.
पाच पन्नास. इथे किती थंडी लागते, बापरे. थंड मोसम आहे इकडे. चला, गाव आलेलं आहे आता. थंडी लागत आहे आणि इतकी झोप आहे. पूर्ण रात्रभर कसं कसं आलोय, कारण एकच सीट बुक झालेली, वेळेवर बुकिंग केलेलं, त्याच्यामुळे एकच सीट होती, तर बसूनच आलेलो होतो आम्ही. मुलं झोपलेले होते फक्त. डोळे पण असे झालं. आई शपथ. डोळे झोप आहे. सहा वाजलेत आणि वाशिम आलेला आहे, वाशिम शाखा. तर वाशिम आलेला आहे आणि सहा वाजलेले आहेत. अजून मला वाटतं एक दोन तास लागेल, एक दोन तास तरी लागेल अजून. तर फ्रेंड्स, आता गाव लवकरच येणार आहे. आमचा अर्धा तासाचा काहीतरी रस्ता आहे, कारण आता पुसद आलेला आहे. पुसद बघा, बाहेर शेती किती छान. गाव आमचं. पुसद येणार आहे आता आणि मग तिकडनं अर्धा एक तासाचं आमचं गाव. आणि तन्वी हालत बघा, इकडचं वातावरण थंड मोसम आहे, थंडी लागत आहे. हा ना तन्वी, थंडी लागत आहे, थंडी लागत आहे. असं वाटतं इथे पाऊस पडलाय. तर अं, माझी सासूबाई पण पुण्यावरून आलेले आहेत, कारण त्यांच्या आईकडे म्हणजे नानीकडे पूजा आहे, तर त्याच्यासाठी आलेले आहेत ते. तर ते पण विदर्भ बसमध्येच आहेत, पण पुण्यात पुण्याहून ते बसले, त्याच्यामुळे त्यांची पण बस वेगळी आहे आणि आमची बस वेगळी आहे. पण आम्ही ढाब्यावर भेटलो होतो. तर तन्वी आणि विवांशने काय तिकडे केलं, त्यांचं रिॲक्शन काय होतं ते नक्कीच बघा. तर खूप जीव आहे त्यांचा आजीवर.
विवांश तर इतकं केलंय ना, तुम्ही बघून एकदम ते मम्मा नाही पाहिजे, पप्पा नाही पाहिजे, आजी पाहिजे. गाडीवर त्यांच्यासोबत जाण्यासाठी खूप रडत होता जेव्हा त्यांची गाडी सुटत होती ना तेव्हा. तर चला, वातावरण बघा किती थंड आहे, थंडी लागत आहे. सूरज आरोच बाहेर हनी. गुड मॉर्निंग वेरीच मोसम बघा फ्रेंड्स, किती छान मस्त वाटत आहे.
आणि
हा नाईस आता मी सूर्य नाईस काही सण सण आरोच अब अब मॉर्निंग वेगीनी कर कतरा नाईस वाटत. बघा कसं सूर्य उगवत आहे मस्तपैकी आणि इतकं थंड वारा वातावरण आहे आणि ते खूप थंडी लागत आहे. ए हात मत काढ तन्वी, बाहेर हात मत काढ, गाडी आवचं थंड लागरोच नाही, थंडीच थंडी थंडी, हात मत काढ बाहेर. पुसद, पुसदचं घाट बघा, गाडी एकदम सर्कल सर्कल जाणार आहे आता, Round and round. <laughs> Wheels on the bus goes on and round, round and round. Bus round round करायचं ते का बापेर देख रस्ताच वसो round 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 round. No no no, भार मुंडी मत काढ. कसं करायचं बस राऊंड अँड राऊंड, सने राऊंड राऊंड, ए रस्ता राऊंड राऊंड आता पहाडचा पहाडी पहाडी
पहाडी.
डोंगर, कारण आता सर्कल सर्कल रस्ताचा पुसद आत्यार गामची तार. फ्रेंड्स दिग्रस आलेला आहे, दिग्रस. आणि मी कपडे चेंज केलेले आहे, पडदा लावून गाडीमध्ये स्टॉप चेंज केलेला आहे. मी सासरवाडी चाललेली आहे, शॉर्ट्स कपडे नाही पाहिजे तिकडे आणि सगळं मा पाहुणे असणार ना तिथे, त्याच्यामुळे मग मी चेंज केलाय टॉप पडदे लावून. आणि आता दिग्रस आलेला आहे, उलट दिसत आहे.
दिग्रस. हम्म आमचा तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर फ्रेंड्स, तिथे आवाज बघा कसा चेंज झालाय. इकडचं वातावरण इतकं थंड आहे ना. तर मी चाललेले आहे सासरी माझ्या, आणि माझ्या सासरचं घर पण तुम्हाला दाखवेन कसं आहे ते. गरिबांचं घर आहे आमचं, मातीचं घर आहे सासरचं. तर मी जर व्हिडिओ शूट करू शकले तर करणार, नाही तर नाही, कारण तिथे मला खरोखर मोबाईल घ्यायला टाइमच नाही भेटणार आहे. लग्नाचं घर म्हटल्यावर काम हे ते, परत सासरे वगैरे असतात सगळे पाहुणे, त्याच्यामुळे मी शूट नाही करू शकणार आहे असं मला वाटते. थोडेफार थोडे थोडे असं करेन मी, थोडे थोडे शूट करण्याचा प्रयत्न करेन मी. आणि माझं घरसुद्धा दाखवेन, गरिबांचं घर. आम्ही तिथे नाही राहत ना, त्याच्यामुळे त्या घराचं काही हाल झालेला आहे, म्हणजे मातीचं आहे ते पण पडायला आलेलं आहे. असा बनवू कधीतरी, होईल आमचं बी स्वप्न पूर्ण. बस तुमचा सपोर्ट असू द्या मस्तपैकी. चॅनल आमच्या सबस्क्राईब करा फटाफटा. तुमच्या सपोर्टमुळे सगळं काही शक्य होणार आहे.